घरामध्ये देवघर असणं म्हणजे केवळ श्रद्धा नव्हे, तर सकारात्मक ऊर्जेचं केंद्र असतं. पण योग्य पद्धतीने पूजा केली तरच त्या ऊर्जेचा लाभ मिळतो. चला पाहूया घरच्या देवघरात दररोज कशी करावी पूजार्चा. प्रत्येक दिवशी पूजा करण्याआधी देवघर स्वच्छ करा. पाण्याने किंवा गंगाजलाने मूर्ती किंवा फोटो स्वच्छ पुसा. देवांना दिवा लावा. शक्यतो तुपाचा दिवा वापरा. दिवा लावल्यानंतर स्वतः आसन घेऊन शांत चित्ताने बसा. घंटा वाजवा आणि देवांचे नामस्मरण करा. तुम्ही तुमच्या इष्टदेवतांचे बीजमंत्र किंवा मंत्रजप करू शकता. उदा ओम नमः शिवाय, ओम विष्णवे नमः, ओम श्री गणेशाय नमः. फुलं, गंध, कुंकू आणि अक्षता, तांदूळ देवांच्या चरणी अर्पण करा. मनोभावे प्रार्थना करा. नैवेद्य दाखवा आणि त्यानंतर आरती म्हणा. उदा जय देव जय देव शुभं करोती किंवा आरती ओ जय जगदीश हरे. शेवटी देवांशी संवाद साधा. तुमचे कष्ट, इच्छा आणि कृतज्ञता व्यक्त करा. देवघर हे आपल्याला आध्यात्मिक ऊर्जा आणि शांतता देतं. रोज काही मिनिटांची पूजा तुमच्या घरात सुख, समाधान आणि शुभत्व घेऊन येते. घरच्या देवघरात योग्य पूजा पद्धती. एक. पूजा सुरू करण्यापूर्वी तयारी. देवघर स्वच्छ असावं. स्वतः स्नान करून स्वच्छ कपडे घाला. पूजेसाठी आसनावर बसून शांत चित्ताने प्रारंभ करा. दोन. पूजा साहित्याची यादी. तांदूळ, अक्षता, गंध, कुंकू, हळद, फुलं, हार, तूप, तेलाचा दिवा, उदबत्ती, अगरबत्ती, घंटा, पाणी, कळशी, लोटा, नैवेद्य, फळ, दूध, साखर, खीर किंवा घरचं जेवण, पुस्तक, कपड्याचा टिळा. तीन. पूजेची स्टेप बाय स्टेप पद्धत. एक. संकल्प घ्या. माम सर्वपापक्षयद्वारा श्रीपरमेश्वर प्रीत्यर्थ अष्टोत्तर शतनामावली पूजन करिष्ये. दोन. दीप प्रज्वलन. दीपज्योतिः परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनः दीपो हरतु मे पाप संध्यादीप नमोस्तुते. तीन. मंत्रजप नामस्मरण जसे की ओम नमः शिवाय, ओम श्री गणेशाय नमः, ओम श्रीरामाय नमः, ओम श्रीकृष्णाय नमः. चार. पुष्प अर्पण. या देवतायै इद पुष्प समर्पयामि. पाच. गंध, अक्षता, नैवेद्य अर्पण. गंध समर्पयामि, अक्षतान समर्पयामि, नैवेद्य समर्पयामि. चार. आरत्या. श्री गणपती आरती. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेमकृपा जयाची. शिवाची आरती. जय देव जय देव जय श्री महादेव. त्रिपुरारी त्रिनेत्रा महेश शिवशंकर. विष्णू कृष्ण आरती. आरती ओ जय जगदीश हरे. भक्त जनों के संकट, दास जनों के संकट क्षण में दूर करे.
पाच. प्रार्थना आणि क्षमा प्रार्थना. एक प्रार्थना. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधुश सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्वं माम देव देव. दोन क्षमा प्रार्थना. यत्किंचित पठित स्तोत्र श्रद्धया यदनुत्थितम तत्सर्व सम्यगस्तु ते प्रसादात परमेश्वर. सहा. शेवटचा नमस्कार आणि प्रसाद वितरण. दोन्ही हातांनी नमस्कार करा. घरातील सर्वांनी प्रसाद घेणे. दिवा नेहमी उजवीकडून लावावा. शक्य असल्यास शुभ वेळेस प्रातःकाळी, संध्याकाळी पूजा करावी. शनिवार, गुरुवार, पौर्णिमा, एकादशी दिवशी विशेष पूजा करता येते. घरच्या देवघरात योग्य पूजा पद्धती. एक. पूजा सुरू करण्यापूर्वी तयारी. देवघर स्वच्छ असावं. स्वतः स्नान करून स्वच्छ कपडे घाला. पूजेसाठी आसनावर बसून शांत चित्ताने प्रारंभ करा. दोन. पूजा साहित्याची यादी. तांदूळ, अक्षता, गंध, कुंकू, हळद, फुलं, हार, तूप, तेलाचा दिवा, उदबत्ती, अगरबत्ती, घंटा, पाणी, कळशी, लोटा, नैवेद्य, फळ, दूध, साखर, खीर किंवा घरचं जेवण, पुस्तक, कपड्याचा टिळा. तीन. पूजेची स्टेप बाय स्टेप पद्धत. एक. संकल्प घ्या. माम सर्वपापक्षयद्वारा श्रीपरमेश्वर प्रीत्यर्थ अष्टोत्तर शतनामावली पूजन करशे. दोन. दीप प्रज्वलन. दीपज्योतिः परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनः दीपो हरतु मे पाप संध्यादीप नमोस्तुते. तीन. मंत्रजप, नामस्मरण, जसे की ओम नमः शिवाय, ओम श्री गणेशाय नमः, ओम श्रीरामाय नमः, ओम श्रीकृष्णाय नमः. चार. पुष्प अर्पण. या देवतायै इद पुष्प समर्पयामी. पाच. गंध, अक्षता, नैवेद्य अर्पण. गंध समर्पयामी, अक्षतान समर्पयामी, नैवेद्य समर्पयामी. चार. आरत्या. श्री गणपती आरती. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेमकृपा जयाची. शिवाची आरती. जय देव जय देव जय श्री महादेव. त्रिपुरारी त्रिनेत्रा महेश शिवशंकर. विष्णू कृष्ण आरती. आरती ओ जय जगदीश हरे. भक्त जनों के संकट, दास जनों के संकट क्षण में दूर करे. पाच. प्रार्थना आणि क्षमा प्रार्थना. एक. प्रार्थना. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधुश सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्वं माम देव देव. दोन. क्षमा प्रार्थना. यत्किंचित पठित स्तोत्र श्रद्धया यदनुत्थितम तत्सर्व सम्यगस्तु ते प्रसादात परमेश्वर. सहा. शेवटचा नमस्कार आणि प्रसाद वितरण. दोन्ही हातांनी नमस्कार करा. घरातील सर्वांनी प्रसाद घेणे. दिवा नेहमी उजवीकडून लावावा. शक्य असल्यास शुभ वेळेस प्रातःकाळी, संध्याकाळी पूजा करावी. शनिवार, गुरुवार, पौर्णिमा, एकादशी दिवशी विशेष पूजा करता येते.
दीप प्रज्वलन. दीपज्योतिः परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनः दीपो हरतु मे पाप संध्यादीप नमोस्तुते. तीन मंत्रजप नामस्मरण जसे की ओम नमः शिवाय, ओम श्री गणेशाय नमः, ओम श्रीरामाय नमः, ओम श्रीकृष्णाय नमः. चार पुष्प अर्पण. या देवतायै इद पुष्प समर्पयामि. पाच गंध अक्षता नैवेद्य अर्पण. गंध समर्पयामि, अक्षतान समर्पयामि, नैवेद्य समर्पयामि. चार आर ओम नमः शिवाय, ओम श्री गणेशाय नमः, ओम श्रीरामाय नमः, ओम श्रीकृष्णाय नमः. या देवतायै इद पुष्प समर्पयामि. पाच गंध अक्षता नैवेद्य अर्पण. गंध समर्पयामि. दोन्ही हातांनी नमस्कार करा. घरातील सर्वांनी प्रसाद घेणे. दिवा नेहमी उजवीकडून लावावा. शक्य असल्यास शुभ वेळेस प्रातःकाळी, संध्याकाळी पूजा करावी. शनिवार, गुरुवार, पौर्णिमा, एकादशी दिवशी विशेष पूजा करता येते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.